कुळकजाई तालुका माण येथील शेखरभाऊ गोरे यांच्या फार्महाऊसवर माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ Shekhar gore यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटीलच निवडून येणार आणि माढा माण खटाव विधानसभा मतदारसंघात मीच आमदार असणार असा दावा त्यांनी केला. जयकुमार गोरे व रणजित नाईक निंबाळकर यांनी नुसतं जनतेला भुलवलंय, यांची दादागिरी मोडून काढण्यासाठी मला साथ द्या असे Shekhar gore जनतेला म्हणाले. यावेळी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते, तसेच महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती.
कमळाचे पैसे घ्या पण तुतारीच्या समोरचं बटन दाबा, सोडू नका यांना. आपलं संविधान घालवायचं नसेल, संविधान बदलायचं नसेल, तरुणांना रोजगार मिळवायचा असेल, महागाई वाढवून द्यायची नसेल तर 7 मेला पहिलं मिशीवाल्याला घालवा. 7 मेला मिशीवाल्याला घालवा आणि नोव्हेंबरमध्ये दाढीवाल्याला घालवूया. खूप वेळ झालाय माझ्याकडून चुकून. हे दाढीवाला म्हणतोय की मी बूथ लावून देणार नाही. कोण म्हणतोय दाढीवाला? लोकशाही, लोकशाही का हुकुमशाही? त्याच्यावरच बोललो आता मी बराच वेळ. तो म्हणतोय की आंधळीत बूथ लावून देणार नाही. कोण म्हणतोय? दाढीवाला. अरे एका जरी बूथवर कालवा केलास, एका जरी बूथवर कालवा केला आणि माझ्या सामान्य कार्यकर्त्याला त्रास दिला, सामान्य मतदाराला त्रास दिला, लोकशाही हुकुमशाही तुझी चालून देणार नाही. Shekhar gore वाटेल ती किंमत मोजल. अजिबात घाबरू नका, ही लोकशाही आहे. 84 वर्षाचा तरुण योद्धा घाबरत नाही. मी तर त्यांच्यापेक्षा निम्म्या वयाचा आहे. पवार साहेब घाबरत नाही तर Shekhar gore घाबरला असं तुम्हाला वाटतंय का सांगा मित्रांनो? 84 वर्षाच्या योद्ध्याला साथ द्यायची असेल, महागाई वाढून द्यायची नसेल, संविधान बदलून द्यायचं नसेल तर तुतारीच्या समोरचं बटन दाबा आणि त्याला प्रचंड मताने विजय करा.
एक वेळ चुकून चुकून म्हणतो, नाही तर तुम्ही म्हणचाल की दुसऱ्याला बटन दाबायला सांगितलं. चुकून चुकून तुम्हाला तुतारी दिसली नाही, एखादा टक्के म्हणतोय, तुतारी जर दिसली नाही तर दुसरीकडे कुठं पण दाबा, पण कमळाला दाबू नका. कमळाचं बटन अजिबात दाबू नका. म्हणून आपल्याला सगळ्याला विनंती आहे, माझ्याकडून काय चुकीचं अपशब्द वापरले गेले असतील तर आपल्या सगळ्याची क्षमा मागतो. आपण सगळे एवढ्या ताकदीने इथं आला, 5 वर्षाच्या कालावधीनंतर पण आपण एवढे ताकदीनं माझ्या प्रेम करता, मनापासून आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.